वसमत तालुक्यातील कोर्ताफाटा शिवारात बँक कर्मचाऱ्याला लुटल्या प्रकरणात आंध्र प्रदेशातून ताब्यात घेतलेल्या सहा आरोपींकडून पळवलेल्या सहा लाख सत्याऐंशी हजार रुपयांसह वीस लाख रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखा व कुरुंदा पोलिसांच्या पथकाने जप्त केला आहे. या प्रकरणात पोलिसांनी बावीस तासात तब्बल एक हजार सहाशे किलोमीटर प्रवास करून आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. वसमत तालुक्यातील कोर्ता शिवारात चोंढी येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्मचारी ज्ञानेश्वर भोसले यांना वाहनाची धडक देऊन खाली पाडले. त्यानंतर दोन दुचाकीवर आलेल्या चौघांनी आठ लाख रुपयांची रक्कम पळवली होती. या प्रकरणी कुरुंदा पोलीस ठाण्यात शुक्रवारी दिनांक नऊ रोजी गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक निलाभ रोहन यांनी गुन्हे शाखेचे निरीक्षक मोहन भोसले, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे तथा वृंदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचे पथक तयार केले होते. या पथकाने या गुन्ह्यातील तीन आरोपींना यापूर्वीच अटक केली आहे. त्यानंतर त्या आरोपींच्या चौकशीमध्ये आणखी सहा जणांचा यामध्ये सहभाग असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला होता. पोलिसांनी तांत्रिक बाबी तपासल्यानंतर सहा जण आंध्र प्रदेशात पळाल्याची माहिती मिळाली. त्यावरून उपनिरीक्षक पंढरी गंधकवाड, उपनिरीक्षक कारामुंगे, जमादार गजानन पोकरे, भुजंग कोकरे, संदीप टाक, साईनाथ कंठे, आकाश टापरे, नरेंद्र साळवे यांच्यासह पोलिसांच्या पथकाने बापटला रेल्वे स्टेशन परिसरात छापा टाकून महेंद्र कांबळे, बालाजी पानधोंडे, ओमकार गव्हाणे, बालाजी डाखोरे, नागेश खराटे यांच्यासह एकास ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांच्याकडून पळवलेल्या आठ लाख रुपयांच्या रकमेपैकी सहा लाख सत्तर हजार रुपये तसेच गुन्ह्यासाठी वापरलेली वाहने असा वीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात अन्य आरोपींचा सहभाग आहे काय याची माहिती घेण्याचे काम सुरू असल्याचे पोलीस विभागाच्या सूत्रांनी सांगितले. त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. तर गुन्हा दाखल होऊन तीन दिवसात सर्व गुन्हा उघडकीस आणल्याबद्दल पोलीस अधीक्षक निलाभ रोहन यांनी पोलीस पथकाचे अभिनंदन केले आहे. उमेश चक्कर, HI PRAVAH NETWORK, Hingoli.